जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमाल खरेदी विक्रीला मोठी चालना. सोयाबीनला चांगला प्रतिसाद, ग्रीन गोल्ड व विस्तारा वाणांना जास्तीचा भाव. जालना, दिनांक 14 नोव्हेंबर 2025, शुक्रवार. जालना कृषी उत्पन्न बाजार समिती, छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, मोंढा येथे आज विविध शेतीमालाच्या खरेदी विक्रीला मोठी गर्दी दिसून आली. जिल्ह्यातील तसेच परिसरातील शेतकरी व व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आवक जावक केली. सोयाबीनला समाधानकारक दर. सध्या बाजारात सोयाबीनला 4300 रुपये ते 5000 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळत आहे. काही कंपन्या ग्रीन गोल्ड व विस्तारा या वाणांना 5000 रुपये ते 6200 रुपये पर्यंत दर देत असल्याची माहिती महेश ट्रेडर्सचे नितीन तोषणल बोकर व लक्ष्मण चव्हाण यांनी दिली. बाजारात तेलनिर्मितीसाठीची सोयाबीन आणि बियाणीसाठीची सीड सोयाबीन अशी दोन्ही प्रकारची खरेदी होत असून दरात थोडीफार चढ उतार होताना दिसत आहे. इतर पिकांचे आजचे बाजारभाव. 14 नोव्हेंबर 2025. मका 1400 रुपये ते 1600 रुपये प्रति क्विंटल. ज्वारी 3000 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजरी 1700 रुपये ते 3200 रुपये प्रति क्विंटल. गहू 2500 रुपये ते 2700 रुपये प्रति क्विंटल. कांदा खाण्याचा 8 रुपये ते 15 रुपये प्रति किलो. कांदा लावणीसाठी लाल कांदा 4 रुपये ते 7 रुपये प्रति किलो. या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणावर शेतीमालाची आवक होत असून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा याकरिता बाजार समिती सातत्याने कार्यरत आहे. धर्मा राजपुत्र यांनी सांगितले की जालना बाजार समिती ही राज्यातील नावाजलेल्या व मोठ्या बाजारपेठांपैकी एक असून शेतकरी व्यापारी वर्गाच्या सोयीसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नांतून बाजार समितीचा मोठ्या प्रमाणात विकास झाला असून आज शेतकरी व व्यापारी वर्गाला त्याचा थेट फायदा मिळत आहे. त्यामुळे शेतकरी स्वतःचे पीक विक्रीसाठी जालना मोंढ्यात रोज मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्याचे दिसून येते. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी गणेश मंडपे, मोंढा, जिल्हा जालना.
कांदे का पोजीशन है वो 7 रुपये से लेके तो 15 रुपये तक, 7 से 15. लावाचा माल 5 रुपये से 8 रुपये तक और खायचा माल 8 रुपये से लेके 15 रुपये तक. सुपर माल, ये देखो माल, एक नंबर क्वालिटी कांदा. इधर देखो, छत्रपति शिवाजी मार्केट जालना, अपने दुकान नंबर 26 है. कांदे का पोजीशन है वो 8 रुपये से लेके तो 15 रुपये तक और लावाचा कांदा 6 रुपये 7 रुपये फक्त. किसानचा फायदा.
Jalna APMC market, Chhatrapati Sambhajinagar market. आजचं सोयाबीनचा भाव आहे, रेग्युलर भाव आहे 45 ते 50 रुपये 10 मार्चचे आणि ते सीड क्वालिटीचं राहते, त्याप्रमाणे भाव देण्यात येते. विस्ताराचे वेगळे, ग्रीन गोल्डचे वेगळे, महामंडळाचे वेगळे.
आपल्या मार्केट कमिटीमध्ये सर्वात हायेस्ट रेट काय चालू आहे सोयाबीनचा सध्या?
आज तर काय 6100 रुपये काहीतरी गेलं.
6000पर्यंत रेट चालू आहे.
6000पर्यंत रेट आहे.
म्हणजे याच्यामध्ये सीडची सोयाबीन असेल, तेलची सोयाबीन असेल.
हां, तेल सीडचं रेग्युलर तेलची क्वालिटी आहे ती फक्त 45 ते 50. जालना शहरामध्ये FMC godown market गाजलेलं आहे, तर आवक जास्त येते, त्यामुळे भाव पण चांगले आहे.
नाही, विचारून सांगू. एक माझं नाव सांगू का आधी? मी लक्ष्मण सर्जेराव चव्हाण. आज जालना मार्केटमध्ये सोयाबीनची आवक कमीत कमी 35,000 ते 40,000पर्यंत येत आहे आणि सोयाबीनला 4600 4550 भाव मिळत आहे आणि त्याच्यामध्ये सीड क्वालिटीला कमीत कमी 4700 वरमध्ये 5000 5200 विकत आहे. आणि त्याच्यात एक नवीन बी आहे विस्तारा म्हणून, त्याचे भाव कमीत कमी 5500 आणि वरमध्ये 6200 रुपये विकत आहे. याचा शेतकऱ्याला भरपूर फायदा होत आहे.